संशोधनावर बोलू काही. मंडळी, तुम्ही देखील विविध विषयांचा अभ्यास करून डॉक्टरेटची पदवी प्राप्त केली आहे का? भरपूर वर्षांपूर्वी तुम्ही केलेले संशोधन आता कुठेतरी अडगळीच्या खोलीत धूळ खात पडलंय का? विज्ञान, कला व वाणिज्य शाखांबरोबरच इतर शाखांमध्ये देखील संशोधन होतं, पण सरकारपर्यंत त्याची चाहूलच लागत नाही. या सर्व गोष्टींचा विचार करून जागृत महाराष्ट्र आता पुढाकार घेऊन एक कार्यक्रम तुमच्यासाठी घेऊन येत आहे. त्या खास कार्यक्रमातून तुम्ही तुमच्या संशोधनावर बोलू शकता. मग वाट कसली बघताय? आम्हाला खाली दिलेल्या संपर्क क्रमांकावर कॉल करायला विसरू नका.
पोलादपूर पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार फिर्यादी जितेंद्र रामचंद्र सपकाळ यांच्या जागेत आरोपी यांनी बोरवेलचे काम चालू केले. यानंतर फिर्यादी यांनी जोपर्यंत कोर्टाचा निकाल लागत नाही तोपर्यंत येथे काम करायचं नाही असं म्हटल्यानंतर संबंधित आरोपी यांनी त्यांना हाताबुक्कीने मारहाण केली व दमदाटी केल्याची तक्रार जितेंद्र सपकाळ यांनी पोलादपूर पोलीस ठाण्यात केली आहे. तसेच त्यांच्या विरुद्ध असलेले फिर्यादी संतोष सपकाळ यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार संबंधित जागेचा विषय हा न्यायप्रविष्ट असताना संबंधितांनी जागेवर काम सुरू का केले याचा जाब विचारण्याकरिता गेले असता आरोपी यांनी हाताबुक्कीने मारहाण करून जीवे ठार मारणार असल्याची धमकी दिली. या प्रकरणी पोलादपूर पोलीस ठाणे येथे एकमेकांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यामध्ये आरोपी जितेंद्र रामचंद्र सपकाळ, प्रतीक जितेंद्र सपकाळ, सोहम संदेश सपकाळ, गणेश राजेंद्र सपकाळ अन्य अज्ञात चौघांविरोधात गुन्हा दाखल झाला आहे. तर संतोष गणपत सपकाळ, गणपत सपकाळ, सुनीता गणपत सपकाळ, सचिन शेठ तसेच अन्य अज्ञात दोघांविरोधात असे एकूण परस्पर विरोधी 14 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या परस्पर विरोधी भांडणांमध्ये चौघेजण जखमी असल्याची देखील प्राथमिक माहिती मिळाली आहे. पोलादपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अनिल जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार जागडे या संपूर्ण गुन्ह्याचा अधिक तपास करीत आहेत. जागृत महाराष्ट्र न्यूज, रामदास चव्हाण, पोलादपूर, रायगड.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.